सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा अनुभव सौ स्नेहल विठ्ठल म्हस्के या ताईंचा आहे. या ताई जिल्हा रत्नागिरी येथील रहिवासी आहे. ताईंनी त्यांचा आलेला अनुभव आपल्यासोबत शेअर केला आहे. खरंच खूप सुंदर असा अनुभव स्वामींनी दिला आहे. असे अनुभव ऐकल्यानंतर कळतं की स्वामींची प्रचिती खरंच किती अगाध आहे. ज्यावेळेस स्वामी अक्कलकोटमध्ये वास्तव्य करत होते, शरीराने सर्वांना दिसत होते, त्यावेळेस जे जे चमत्कार केले, जे जे भक्तांना अनुभव दिले, तेच अनुभव स्वामी आज देखील देत आहेत. एवढंच आहे की स्वामी प्रत्यक्षातरित्या आपल्याला दिसत नाही, पण स्वामी सदैव प्रत्येक भक्ताच्या पाठीशी कसे उभे राहतात आणि भक्ताला कशी साथ देतात या अनुभवातून आपल्याला हेच कळणार आहे. त्यामुळे अनुभव शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि ज्यांना कुणाला अनुभव शेअर करायचा असतील त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. माझे नाव स्नेहल विठ्ठल म्हस्के, मी जिल्हा रत्नागिरी येथील रहिवासी आहे. तसे तर स्वामींनी आयुष्यात खूप छोटे मोठे अनुभव दिले आहे, पण सर्वात मोठा माझ्या आयुष्यात घडलेला स्वामी अनुभव आज मला शेअर करावासा वाटतो. आज मी ती संधी मला मिळाली आणि आज येथे मी माझा अनुभव शेअर करत आहे. माझा अनुभव ऐकून एक जरी स्वामी भक्त घडला तरी स्वामींची माझ्यावरती कृपा होईल असे मला वाटते. माझे जीवन हे खूप दुःखमय आहे, खूप खडतर होते, पण स्वामी कृपेने आज मी खूप खरंच खूप सुखी आहे. कदाचित स्वामी माझ्या जीवनात आले नसते, मी स्वामींची सेवा केली नसती तर आज मी येथे नसते असे मला वाटते. माझं जे काही जीवन आहे ते फक्त आणि फक्त स्वामी कृपेमुळेच आहे. मी स्वामींची खूप काही सेवा केली किंवा खूप काही सेवा करते असं कधीच झालं नाही. मी जी काही थोडी तोडकी मोडकी सेवा केली ती स्वामींपर्यंत पोहोचली, याच्यातच मला खूप आनंद आहे. स्वामींनी आत्तापर्यंत खूप इच्छा पूर्ण केल्या. स्वामींविषयी जेवढे बोलावे तेवढे कमीच आहे. माझ्या आयुष्यात काय झालं, जेव्हा मी आईवडिलांच्या घरी होती तेव्हा आमच्या घरी देवाचा काही एक गंध नव्हता. आमच्या घरात देवाचं कोणी एक काहीच करत नव्हतं. असेच लहानपण गेले, त्यानंतर तरुणपणही गेले. आता लग्नाची वेळ आली होती आणि लग्नाच्या वेळेस वडिलांनी खूप स्थळं बघितली. मला तीन बहिणी आहेत आणि एक भाऊ आहे. त्यामुळे मी सर्वात मोठी असल्यामुळे माझ्या लग्नाची काळजी होती. त्याचबरोबर मागे दोन बहिणी आहे, त्यामुळे लग्नाला जादा खर्च नको, शॉर्टकट पद्धतीने लग्न करूया असे वडिलांचे विचार होते. त्यामुळे पाहुणे बघायला आले आणि त्यांना मी पसंत झाली. वडिलांनाही मुलगा पसंत झाला. त्यावेळेस जादा काही कोणी चौकशी करत नव्हतं, त्यामुळे चौकशी वगैरे काही झाली नाही आणि माझे लग्न लगेच त्याच दिवशी शॉर्टकट पद्धतीने करण्यात आलं. बघायला आले आणि लगेच मला घेऊन गेले. मला सर्व काही नवीन होतं. मी त्या मुलाला कधीही बघितलं नाही, त्याच्यासोबत कधी बोलली नाही. आता मला त्याच्यासोबत राहायचं होतं. सर्व काही माझ्यासाठी नवीन होतं. मग मी त्या नवीन वातावरणामध्ये राहत होती. सर्वांच्या माझ्याकडनं खूप मोठ्या मोठ्या अपेक्षा होत्या. त्या अपेक्षा मला आता पूर्ण करायच्या होत्या. त्यात माझी खूप घुसकोंडी होत होती. काय करावे काही कळत नव्हते. पण असं नाही केलं तर लगेच बोलणे बसायचे की तू हेच केलं नाही, तू असंच केलं नाही, तू असं करायला पाहिजे होतं. पण मला कोणी एक समजून घेतलं नाही, ना सासूनी घेतलं ना सासऱ्याने, नवऱ्याने आणि नणंद तर ती कधीच मला तिने समजून घेतलं नाही. खूप मला टॉर्चर करायचे, खूप सासूरवास करायचे, पण मी तो सर्व काही सहन करत होती. आणि नवराही माझ्यावरती खूप प्रेम करायचा, त्यामुळे काही एक वाटत नव्हतं. सुखाचे दिवस सुरू होते. नवीन लग्न झालं होतं, त्यामुळे सर्व काही व्यवस्थित चालू होतं. लग्नाला एक वर्ष होऊन गेलं. त्यानंतर मला एक मुलगी झाली. त्यानंतर असेच दिवस हळूहळू पुढे गेले. मुलीमागून मुलगी, मला तीन मुली झाल्या. त्यानंतर मिस्टर मला खूप बोलत असायचे की तुला मला मुलगा पाहिजे आहे आणि तुझ्याकडनं मला मुलगा मिळत नाही आहे, तू पांढऱ्या पायाची आहे, असे बोलून माझ्यावरती ते खूप रागवायचे. आणि सासूला देखील मुलगाच हवा होता. माझ्या ज्या शेवटची मुलगी होती तिचे त्यांनी खूप हाल केले. तिला दवाखान्यात देखील नेत नव्हते. त्यांना असं वाटायचं की ही कधी मरेल आणि कधी नाही, ही मेली तर चांगलं होईल. ते त्यांचे असे विचार बघून डोळ्यातून खूप पाणी यायचं. देवा नको रे असे, त्या लेकरांनी काय केलं आहे, ते निष्पाप आहे, तू त्याला जन्मालाच का बरं घातलं, त्याच्या त्याला एवढं दुःख द्यायचं तर त्याला जन्माला नव्हतं घालायचं, तिचे सर्व दुःख मला दे. मी असे देवाला मनोमन म्हणायची आणि खूप रडायची. असे दिवस चालले. त्यानंतर मी पुन्हा प्रेग्नेंट राहिली. माझे खूप हाल व्हायचे, तरीही त्यांना मुलासाठी मी प्रेग्नेन्सी ठेवत होते. पण चौथ्या वेळेस देखील चेक केलं तर मुलगीचाच गर्भ होता. त्यामुळे माझी किरटिंग झाली. मला खूप अशक्तपणा आला होता.
त्यावेळेस नवरा बोलला की तुला काही एक होणार नाही, तू पांढऱ्या पायाची आहे, तू आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून निघून जा. नवऱ्याचे हे शब्द ऐकून पायाखालची जमीन निघत होती. इतक्या दिवस त्याच्या आधारावरती राहत होते, तोच आज असा बोलत आहे हे ऐकून खूप दुःख होत असे. जगण्याची तर अजिबात इच्छा राहिली नव्हती, पण या लेकरांचं कसं होणार, हे तर आत्ताच यांना सांभाळत नाही, मी जर नसेल तर यांचं कसं होईल, यांना खूप दुःख होईल. यामुळे मी फक्त आणि फक्त माझ्या मुलींसाठी जगत होती. असं सर्व काही माझ्या वडिलांना त्यांनी सांगितलं की आम्हाला ही नको आहे, हिच्यापासनं आम्हाला मुलगा होत नाही, हिला तुम्ही घेऊन जा. वडिलांना सांगितल्यावर कुठल्याही बापाला असं सांगितल्यावरती तो धावत पळत येणार. तसेच माझे वडील देखील आले मला तेथून घेऊन जाण्यासाठी. माझ्या तीन मुली आणि मला घेऊन माझे वडील घरी आले. घरची परिस्थिती ही काय एवढी नाही, पण बिकटच नादानच होती. पण मुलींचं शिक्षण, सर्व खर्च हे कसं होणार, खूप चिंता वाटत होती, खूप काळजी वाटत होती. मी रात्र रात्र झोपत नव्हती, खूप रडायची. आई मला समजूत घालायची, आम्ही आहे तोपर्यंत काळजी करू नको, आम्ही सर्व काही व्यवस्थित करू. आई मला धीर द्यायची, पण तीही आतून खचली होती हे मला कळत होतं. त्यावेळेस असंच मी जेव्हा मोबाईल बघायची आणि आमच्या शेजारची जी माझी मैत्रीण होती ती देखील स्वामींची सेवा करत होती. तिच्यापाशी मी रोज बसायला जायची, माझे मन मोकळे करायची. त्यावेळेस ती हळूहळू मला स्वामींविषयी सांगू लागली, स्वामींच्या गोष्टी सांगू लागली. अगं तुझ्या जीवनात एवढे दुःख आहे ना, तू एकदा शेवटचा मार्ग म्हणून स्वामींची फक्त सेवा करून बघ. अगं असे कित्येक जणांचे अनुभव आहे की स्वामींनी त्यांचा संसार सुखी केला आहे. पण माझा काही तिच्यावरती विश्वास बसायचा नाही. माझ्या डोक्यात सारखे असेच उलटधुलट विचार यायचे. मग मी यूट्यूबलाही स्वामींविषयी बघू लागली. त्यानंतर अनुभव ऐकले, स्वामींची सेवा कशी असते ते ऐकलं आणि वाटलं की चला शेवटचा मार्ग म्हणून नाही काही होत आपल्याकडून तर करून बघायला काही एक हरकत नाही. म्हणून मी तिला सांगितलं की माझ्यासाठी एक फोटो आणि स्वामीचरित्र घेऊन येशील का? ती लगेच आनंदाने हो म्हटली. मी किती दिवसाची तुला सांगत आहे, याचीच मी वाट बघत होते. आज मी संध्याकाळीच मठामध्ये जाऊन तुझ्यासाठी सर्व साहित्य घेऊन येते, ती असं बोलली. आणि खरंच तिनं संध्याकाळी माझ्यासाठी स्वामीचरित्र, माळ, फोटो घेऊन आली. आता पाटावरती स्वामींची स्थापना करण्यात आली आणि स्वामीचरित्र तिनं सांगितलं एकशे आठ संकल्पित स्वामींचे पारायण कर, तारक मंत्र बोल, अकरा माळी कंटिन्यू जप कर, स्वामींचं कंटिन्यू नामस्मरण करत राहा, बघ तुझ्या जीवनातील अशक्य गोष्टी कशा शक्य होतील. तिने सांगितलं त्याचप्रमाणे मी मनोभावे स्वामींची सेवा करू लागले. एकशे आठ स्वामीचरित्र पारायणाला सुरुवात केली आणि माझे जवळपास सत्तर पंच्याहत्तर पारायण चालू होते. त्या दिवशी गुरुवारचा दिवस होता. अचानक घरी एक बाबा आले. खूप
ते बाबा खूप म्हातारे होते. त्यांची दाढी देखील वाढलेली होती. ते म्हटले की मला काहीतरी खाण्यासाठी द्या. आईने त्यांना जेवण दिले, चहाही केला. आता ते बाबा जाण्यासाठी निघणार होते. त्यावेळेस आई बोलली की यांचे दर्शन घे, पाया पड. त्यावेळेस मी त्यांचे दर्शन घेतले. त्यांनी माझ्याकडं प बघून एक स्मित असं हास्य केलं आणि ते मला बोलले की आजपासून दोन महिन्यांनी तू चोवीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता तुझ्या घरी असशील, यांनी असं सांगितलं. ते बाबा असे बोलले, पण माझा त्याच्यावरती काही एक विश्वास नव्हता. हे काही पण येतात सांगतात खाण्याच्या लालसेने, असं मी बोलली आईला. हे काही खरं नसतं असं जेव्हा मी आईला बोलली त्यावेळेस आई म्हटली, अगं काही काहींचं खरं पण होतं, तू विश्वास ठेव, होईल काहीतरी. पण मी स्वामींवरती विश्वास ठेवून माझी सेवा सुरूच होती. आणि त्या बाबांनी तारीख सांगितली होती, ती तारीख मी कॅलेंडरवरती लिहून ठेवली होती. आणि खरंच त्या दिवशीच म्हणजे त्याच्या अगोदरच माझे एकशे आठ स्वामीचरित्र पारायण हे पूर्ण झाले होते. स्वामीचरित्र पारायणाचे उद्यापन देखील छान प्रकारे पार पडले. त्यानंतर मी ती तारीख आली त्या दिवशी मनामध्ये येत होतं की खरंच होईल का, ते बाबा बोलताय ते खरं होईल का, त्यांनी असं कसं बोललं, वेळ पण सांगितली आणि दिवस पण सांगितला. मी त्या दिवशी खूप म्हणजे खूप अशी वाट बघायची, रस्त्याकडे डोळे लावून बसली होती. पण आज जवळपास मला इथे आईकडे येऊन दोन वर्ष उलटून गेली होती आणि अशक्य असणारी गोष्ट कधीच शक्य होऊ शकत नाही असंही वाटत होतं. मग मी पण मनामध्ये असतं ना की कुणीतरी सांगितलं आहे म्हणजे कदाचित होऊ पण शकतं, असं एक मन सांगायचं आणि एक मन नाही म्हणायचं. पण काय आश्चर्याचं ना, करेक्ट चार वाजता माझ्या मिस्टरांची गाडी आईच्या दारामध्ये आली. हे त्यांना बघितल्यानंतर काय करावं काही एक सुचत नव्हतं. ज्या माणसाला मी दोन वर्षापासून बघितलं नाही तो माणूस आज येथे आला आहे, हे कसं काय शक्य झालं हे मला कळत नव्हतं. ते आले, चहा वगैरे सर्व झालं, आईने त्यांना बसायला वगैरे सर्व काही टाकलं. त्यावेळेस मी त्यांना बोलली की तुम्ही कसे इथे आला? त्यावेळेस ते बोलले की अगं मी तुला घेण्यासाठी आलो आहे, आता सर्व काही सोडून देऊया, काय मुलगा आणि काय मुलगी, आपले सुखी संसार करूया. मला या दोन वर्षात खूप म्हणजे खूप अनुभव आले आहे. प्रत्येक ठिकाणी जिथे जाऊ तिथे मला कळालं आहे की मुलगा आणि मुलगीत काही फरक नाही. मी खूप लोक बघितले की ते ज्यांना मुलं आहे ते खूप दुःखी आहे आणि ज्यांना मुली आहे ते खूप सुखी आहे. कारण.
मुलीला जेवढी माया असते ना तेवढी मुलाला नसते, असं मी बघितलं आहे. आता चल आपल्या घरी जाऊया, केव्हा इथे राहती, असं बोलल्यानंतर मला खूप रडू येत होतं. हे कसं शक्य झालं हे मलाही कळत नव्हतं आणि आईलाही कळत नव्हतं. आणि मी खरंच निघले. करेक्ट मी पाच वाजता आईच्या घरातून माझ्या मिस्टरांच्या गाडीवरती बसले. जेव्हा मी गाडीवर बसत होती त्यावेळेस मला त्या बाबांचे शब्द, प्रत्येक शब्द आठवत होता. त्या बाबांचं स्मितहास्य आठवत होतं आणि कळालं की ते दुसरं तिसरं कोणी नसून प्रत्यक्षात स्वामी माझ्या घरी आले होते. स्वामींनी मला वेळ काळ सर्व सांगितली. माझी जी काही सेवा होती ती स्वामींपर्यंत पोचली आणि मला खूप म्हणजे खूप सुखाचे धुसके येत होते, आनंदाश्रू वाहत होते. स्वामी मनात म्हटलं की आता यानंतर मी तुमचे चरण कधीही सोडणार नाही, तुमची अखंड सेवा करीन. आता मला काही नको, तुम्ही या लेकरांना त्यांचा बाप दिला हेच माझ्यासाठी खूप झालं आहे. जेवढे दुःख सोसले ते खूप झाले, पण तुमच्या कृपा आशीर्वादाने आज सर्व काही ठीक होताना दिसताना खूप आनंद होत आहे. असा माझा छोटासा स्वामींनी दिलेला अनुभव होता. मी तो कधी विसरणारही नाही आणि काहीच नाही. स्वामींची सेवा अखंड करेन हे स्वामींना दिलेलं वचन मी आता पाळण्याचा प्रयत्न करत आहे. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती हृदय हेलवणारा, डोळ्यातून अश्रू आणणारा स्वामींनी या ताईंना अनुभव दिला. खरंच प्रत्येकाचा संसार सुखी व्हावा एवढीच स्वामींची इच्छा असते. स्वामी ज्याप्रमाणे आपली आई लेकरावरती माया करते तसेच स्वामी आपल्या भक्तांवरती माया करत असतात. स्वामींची लीला खरंच आगाध आहे. ज्यावेळेस अनुभव ऐकला त्यावेळेस खरंच डोळ्यातून पाणी आलं. खरंच ताई, खूप सुंदर तुमचा अनुभव होता. सर्वांना तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.